काय झालं होती, काय नाही, समजून करा, नंतर बाईट देतो.
मी प्रथम सर्व मीडिया, सर्व पत्रकार, सर्व आमदार साहेबाच्या ऑफिसला आल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि कालच्या विषयावर जे काही चर्चा झाल्या चॅनल माध्यमातून, तर त्याचा खुलासा करतो की का 3 वर्षापासून महामार्ग 361 या धनेगाव मुजामपेठ गट ग्रामपंचायत एक असल्यामुळं दोन्ही गावाच्या मधून रस्ता आहे 361 आणि दोन्ही गावातून जाणाऱ्या शाळेचे लेकरं असतील, दूधवाले असतील, शेतकरी असेल, या सर्वाची अडचण होते. तिथं बोगदा किंवा उड्डाणपूल असल्याशिवाय तिथं दुसरा पर्याय कुठला बी नाही. आणि बोगदा हमेशा आम्ही कलेक्टर साहेबाकडे निवेदन, कमीत कमी ग्रामपंचायतनं आमदार साहेबाच्या लेटर पॅडवर, मी जिल्हा परिषद सदस्य असताना माझ्या लेटर पॅडवर वारंवार आम्ही त्याचा पाठपुरावा केला. चव्हाण साहेबाकडे चार ते पाच बैठका घेतल्या या बोगद्याच्या विषयी आणि ओव्हरब्रिजच्या विषयी, तर ते कुठेही मार्ग लागला नाही. मग परवा 2 दिवसाखाली मोहनाना हंबर्डे साहेब, दक्षिणचे आमचे आमदार, यांच्यासोबत चर्चा केली आणि आम्ही त्यांना गावकऱ्यांनी विनंती केली की आम्हाला नागपूरला नितीन गडकरी साहेब यांची भेट करून द्या. योगायोग हंबर्डे साहेबांनी फोन केला, त्याच्या PAशी बोलणं झालं आणि ताबडतोब आम्हाला वेळ मिळाला आणि आमच्या दोन्ही गावाचा प्रश्न सोडवण्याकरता आमदार साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गुंडले साहेब, धनेगावचे सरपंच पिंटू पाटील आणि माझी मुलगीसुद्धा त्या गावची उपसरपंच आहे आणि मी तिथला माजी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं आम्ही समस्या घेऊन गेलो. नितीन गडकरी साहेबांनी ताबडतोब आम्हाला त्या निवेदन घेतलं आणि आमच्यासोबत व्यवस्थित त्यांनी चर्चा केली की बोगदा असो की उड्डाणपूल असो आणि गावच्या सांडपाण्याचा नालीचा हाईटचा प्रॉब्लेम, 5 फूट उंच आहे नाली, तो गावात पाणी जमा होते, ते पाणीसुद्धा बाहेर काढून देण्याकरता निवेदन दिलं. आणि लोकायला डेड बॉडी अंत्यविधीला आम्हाला नवघाटला यावं लागते आणि गाव या साईडला आहे. जुनं अर्धं गाव मुजामपेठ इकडल्या भागात आहे आणि धनेगाव इकडल्या भागात असल्यामुळं दोन्ही गावाला 2 किलोमीटर वळसा घालावा लागणार आहे, जर आम्हाला बोगदा किंवा उड्डाणपूल देण्या गेलं तर. त्याच्यामुळं आम्ही त्रास होते की अण्णाला कुठेही डायमेट करायचं आमदार साहेबाला. आता हे रोडचा गावचा विषय, सोनखेडच्या मस्जिदचा एक विषय, धनेगाव मुजामपेठच्या मधला बोगद्याचा विषय, त्याला रूप दिलं यांनी याचं की बीजेपीत प्रवेश होणार का, होणार का? अरे, आम्ही काल बीजेपीत त्या कटाळून इथं आलो, तर बीजेपीत जायचा प्रश्नच येत नाही ना.
बीजेपीत 12 गट आहात, तिथे एक गट नाही. आम्ही चव्हाण साहेबाच्या हाताखाली काम केलेले लोक आहोत. चव्हाण साहेब त्यावेळेला एकच गट घेऊन चालत होते, पण आज त्या बीजेपीमध्ये 100 गट झाले. त्याच्यामुळं आम्ही बीजेपीमध्ये, मी तर काँग्रेसमधलाच आहो, काँग्रेसमध्येच राहणार, काँग्रेसमध्येच मरणार. हंबर्डे साहेबाची हीच भूमिका आहे. पण आज उद्या आता या 2 महिन्यात एकमेकाचे तिकटं प्रचार करायला चालू होणार आहे. याच्या माध्यमातून कुठंतरी ब्लेम लावणे आणि आपली पोळी भाजण्याचे प्रकार हा ते कोणी तसले प्रकार घडू नाही. अण्णाचं तिकीट फायनल आहे काँग्रेसमधून आणि उद्याचे भावी आमदार बी हात, चालू आमदार बी मोहन अण्णा हंबर्डेच हात.
तुम्ही म्हणला होता की काँग्रेसमध्येच राहणार, काँग्रेसमध्येच मरणार.
काँग्रेसमध्येच मरणार म्हणलो.
भाजपमध्ये गेला.
गेल.
भाजपमधून परत इकडे आला.
साहेबामुळं.
तुम्ही हे पण म्हणताय की पोळी भाजण्यासाठी, मग तुम्ही पण इकडे पोळी भाजण्यासाठी.
आम्ही पोळी भाजण्याकरता गेलो नाही सर. आम्ही गेलो, आमचे नेते चव्हाण साहेब होते, आता नाहीत, होते, त्याच्यावर सर्व नांदेडनं भरोसा केला आणि मी बी केला त्या बाहेर. आम्ही त्याच्या कुटुंबातले एक सदस्य होतो, सदस्य म्हणून आम्ही काम केलो. आम्ही कधी अपेक्षा केलो नाही किंवा पोळी भाजण्याकरता गेलो नाही. पण त्या बीजेपीमध्ये एवढे गट आहात की ते जे काँग्रेस आमचं गेलेलं आहे ते पुन्हा वापस येणार आहे. उद्या आता प्रवेशसुद्धा हो, तुम्हाला सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माहीतच असतील, मोठमोठे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, हे लोक बीजेपी सोडून अजून इकडे आलेले कोण आहात? हे बी साहेबासोबत गेलेलेच होते ना, हे बी काँग्रेसमध्ये आलेत. म्हणजे ते या बीजेपीमध्ये नांदेड जिल्ह्यात काही नाही. जनता म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे जनता आहे. जनता जोपर्यंत काँग्रेसमध्ये आहे किंवा नेता, नेता म्हणजे जनता नाही. सगळी जनता नांदेड जिल्ह्यातली सुज्ञान आहे, हुशार आहे. आमच्या सगळे आम्ही चूक झाली, चूक मान्य करतो आणि चुकीबद्दल माझ्या सर्व दक्षिणच्या मतदाराची, नांदेड जिल्ह्याच्या मतदाराची सर्वांची माफी मागतो की माझी चूक होती ती. साहेब भावनिक होऊन मी निर्णय घेतलेला चुकीचा होता.
तुम्ही 3 महिने
तुम्ही चव्हाण साहेबांना विनंती करणार का बाबा परत तुम्ही या म्हणून माघारी?
ते माझ्या मोठे नेते आहात, मी त्याच्यावर बोलू शकत नाही.
कुटुंबातले सदस्य म्हणल्यानंतर काय?
कुटुंबातले आम्ही कोण्याही पक्षात असेल तर कुटुंबातले सदस्य म्हणूनच काम करावं लागते. एक प्रमुख तुम्ही आता आमचे दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या कुटुंबातलेच सदस्य आहोत. तसेच आम्ही मोठ्या साहेबाच्याही कुटुंबातले सदस्य होतो, आता नाही. त्यावेळेला आम्ही ज्याही कोणासोबत
या म्हणायला काय हरकत आहे तुमचे? भावनिक साथ जसं म्हणलं की नाही, मोठे मोठे
साहेबाचं स्वागत होईल, नांदेड जिल्हा डोसक्यावर घेऊन फिरल.
तर सर, तुम्ही 3 महिने भाजपमध्ये होता, तर हा प्रश्न मार्गी नाही लागला?
भाजपमध्ये कोणीच विचारायला तयार नाही. ज्यावेळेस मी इकडे दक्षिणमध्ये आमदार साहेबाकडे आलो, आमदार साहेबांनी ताबडतोब याची बैठक घेतली, नितीन गडकरी साहेबाचा टाईम घेतला आणि त्यांनी आम्हाला वेळ दिला. वेळ देऊन अजून त्या जे काही काम झालेलं आहे ते डिस्प्लाय करा म्हणून सांगितलं नितीन गडकरी साहेबांना गुत्तेदाराला, कॉन्ट्रॅक्टदाराला, केटी आहे वाटते ना, केटी कंस्ट्रक्शनवाल्याला, तर ते काम जे काय चुकीचं झालेलं आहे ते हटवा म्हणून डायरेक्ट नितीन गडकरी साहेबांना सांगितलं आणि या लेटर पॅडवर सगळे लेखी लिहून पत्र त्यांनी पुटअप केलं.
काय सर, उलट सुलट चर्चा आहे, काय माईक द्या.
काल नागपूर येथे नांदेड दक्षिणचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे साहेब, वाजेगाव सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतिनिधी आनंदरावजी गुंडले साहेब व 2-4 कार्यकर्ते व सरपंच पिंटू पाटील शिंदे धनेगावचे, हे सर्वजण त्यांची खूप दिवसापासून ही मागणी होती, 3 वर्षापासून मागणी चालली होती की दूध डेअरी चौक ते जे जुन्नर लातूर फाटा आहे तिथपर्यंत ते पूर्ण ब्रिज होता, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बोगदा नव्हता त्या प्रस्तावामध्ये, रोडच्या प्रस्तावामध्ये. आणि जे गाव आहे धनेगाव आणि मुजामपेठ, हे दोन्ही गावं रोडच्या कठल आहेत, रोडच्या साईडला वसलेले गाव आहेत दोन्ही, नॅशनल हायवेच्या मधामध्ये आहेत. आणि ह्या दोन्ही गावांमध्ये पूर्ण व्यापारी व्यावसायिक लाईन आहे. तिथं जर हे बोगद्याचे दिले नसते तर त्यांच्या व्यवसायाला पण फटका बसला असता, जाण्याच्या दळण व्यवस्थेलाही फटका बसला असता. जसं त्यांनी शिंदे साहेबांनी सांगितलं तसं जे अंत्यविधी करणार यांना या गावातून दुसऱ्या गावात जावं लागतं, त्यांना सुद्धा अडचण झाली असती. आणि तिसरा मोठा विषय जो होता ड्रेनेजचा, जी लाईन केलेलं, जी ड्रेनेज लाईन केलेली आहे, जी नाली केलेली आहे, ती 5 फुटाची खूप मोठी केलेली आहे, त्याच्यामुळे दोन्ही गावामध्ये पाणी साचू लागलं. तर अशा प्रकारच्या विविध त्यांच्या गावाच्या दोन्ही गावाच्या अडचणी होत्या. आणि गाव हे मोठे गाव आहेत, 10,000 12,000 लोकसंख्येचे हे मतदाराचे गाव आहेत आणि त्या गावाची अडचण खूप वर्षापासून प्रलंबित होती. कलेक्टर साहेबांकडेही पण गेले होते आणि नंतर अखेरला नितीन गडकरी साहेबांचा वेळ मागवला आणि सगळेजण हे शिष्टमंडळ गेलं तिथं आणि त्या मागणीला सकारात्मक त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि जी भेट होती ही कामापुरतीच भेट होती, मतदारसंघातली काम आहे, जावं लागते. मग ते BJPचे असो किंवा काँग्रेसचे असो, कोणते सरकारमध्ये आता जे आहेत नितीन गडकरी साहेब त्यांनाच भेटावं लागलं ना नॅशनल हायवेचा रोड असल्यामुळं. तर ती फक्त ही आडी अडचण सोडवण्यासाठीच भेट होती. बाकी याच्यावर विरोधकांनी विनाकारण हे अफवा केलेल्या आहेत आणि या अफवाला आम्ही काँग्रेसचे कोणीही भीक घालत नाही आणि या अफवेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
ये व्हॉट्सअप पे झालेले ना ये निवेदन बाईट दिले.
धनेगावचा
दोन वेगवेगळे. चला बाईट घेऊ. एक एक झेरॉक्स द्या.
ए झेरॉक्स दिले. 361 महामार्ग धनेगाव लातूर फाटा ते धनेगाव डेअरी, त्या आज 3 वर्षापासून ते काम बंद आहे. मी त्या भागाचा माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या गावचा उपसरपंच आहे. त्या गावचं काम करण्याकरता मी नितीन गडकरी साहेबाचा दक्षिणचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांना बोलून त्यांचा टाईम घेतला आणि त्या रोडच्या संदर्भात गावातलं सांडपाणी आणि बोगदा किंवा ओव्हरब्रिज करता आम्ही मागणी निवेदन घेऊन नितीन गडकरी साहेबाकडे गेलो आणि ते निवेदन दिलो आणि त्यांनी आम्हाला चांगलं उत्तर दिलं की ते काढून बोगदा किंवा ओव्हरब्रिजचं काम करून देईल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. आणि मोहनांना हंबर्डेंनी पुढाकार घेऊन आमचं फक्त नागपूरला जाण्याचं कारण म्हणजे त्या रस्त्याचा विषय होता, दोन गावाचा विषय होता, सर्व गावकऱ्याची मागणी होती. तर त्या प्रकरणाला वेगळ्याच चर्चा कुठल्याही चालू आहात, ते चर्चा तथ्य नाही आणि आम्ही जे चर्चा चालू आहात त्याचा निषेध करतो. आणि मोहनांना हंबर्डे असतील, आम्ही असेल, आम्ही निष्ठावंत काँग्रेसचे आहोत आणि काँग्रेसचेच राहणार आहोत.